मराठी निबंध - माझे घर. प्रत्येकाला आपले घर फार प्रिय असते. घरातील सर्वजण एकमेकांशी जिव्हाळ्याने वागतात. त्यामुळे घरातील निर्जीव वस्तूदेखील सजीव वाटतात. त्यांनाही आपण जपतो. माझे घरही मला खूप आवडते. मी माझे विचार, सुखदुःख माझ्या घरात बसूनच येथील वस्तूंना सांगते. जणू काही त्या वस्तू माझ्या मित्रमैत्रिणीच आहेत. माझे घर चार खोल्यांचे आहे. स्वयंपाकघर, माजघर, हॉल आणि झोपण्याची खोली. मी माझ्या खोलीतील तसेच इतरही वस्तू नीटनेटक्या ठेवते. माझ्या कपाटातील माझ्या सर्व वस्तू व्यवस्थित असतात. माझ्या घरातील प्रत्येक खोलीला बाल्कनी आहे. माझ्या खोलीच्या बाल्कनीत माझ्या आईने फुलांच्या कुंड्या ठेवल्यात. त्यांची मी खूप काळजी घेते. त्याला पाणी घालते, त्यामुळे त्या फुलांनी डवरल्या आहेत. माझ्या घरात अडगळ किंवा पसारा मुळीच नाही. आवश्यक तेवढ्याच वस्तू खरेदी करण्याचा माझ्या बाबांचा कटाक्ष असतो. त्यामुळे सामानाची गर्दी नसून प्रत्येकाला मनमोकळेपणाने घरात फिरता येते. माझ्या घरात मी, दादा, आई, बाबा चौघेच राहतो. विविध विषयांवर चर्चा करतो. लवकरच माझ्या दादाचे लग्न करणार असल्याने त्याबद्दलही चिडवाचिडवी आणि गप्पा होतात. आम्हा सर्वांना एकमेकांविषयी खूप प्रेम असल्याने आमच्या गप्पा मिश्कील रंगतात आणि त्यांचा शेवट नेहमीच गोड असतो.